अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी pranimitra kishan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची ती घंटाही दाबा. हिची काय सांगितली जोडीची?
जोडीचे 50,000.
50,000 का? शेवट केवढ्याला झाली हिची?
40ला.
40ला का? दाताला कसे?
आदत दोनदा.
दोन्ही एक आदत आणि एक दोन दात आहे का? फोन नंबर सांगायला तुमचा.
8796 32 45 95.
8796 32 45 95.
ते आदत आहे दोन्ही.
दोन्ही आदत आहे.
हां, 55 सांगितले त्यांचे.
55 द्यायचे.
55 सांगाय, 55 सांगितले, यावर होऊन जाईल.
तिकडचे पण आहे का?
हा, ते आहेत ना.
चला तिकट सांगा. ये काय, ये एकटं आहे की?
दोन दोन जाते.
अच्छा, ये जोडी का?
हे जोडे हा.
या जोडीची
हे जोडे 50 सांगितले.
50 सांगितले का? याची केवढं होईल?
होईल यावरात काय बसले.
कमी जास्त होईल. ही
हे चार चार जाते.
चार चार दाते. हिची काय सांगितली?
यांचे 50 सांगितले.
50 सांगा. तिकडचे?
ते नाही आपलं.
बर. मित्रांनो, अशी ही डांगी वासरांची दावण आहे आणि भारी तुम्हाला डांगी वासरं जर घ्यायचे असेल तर तुम्ही या दावणीच्या व्यापाऱ्यांकडून खरेदी करू शकता. आपण त्यांचा नंबर जाणून घेऊया. नंबर सांगा तुमचा याला.
या ना, 97 65 65 00 57 43.
97 65 00 57 43. याची काय सांगितली या जोडीची?
दोन दोन जाते ते 60,000 सांगितले.
60,000 सांगितले एक जोडीची.
हां,
याची काय होईल शेवट?
होईल ना व्यवहारात बसले तर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल. कुठले हे सगळे?
हे सगळे मुंडे गावचे.
मुंडेगावचे आहे का? गॅरंटी द्याल त्या?
हे दोन दोन दात बच्चे म्हणजे यांची गॅरंटी चालायची चालायची काही गॅरंटी नाही देऊ शकत सध्या त्यांची.
आणि कशाची गॅरंटी द्या त्या? हां,
दोन दोन दात बच्चे म्हणजे ते चालायचे फक्त टांग्याला आता चालू आहे ते गाडीला टांग्याला.
अच्छा, बर. काय किंमत सांगितली आहे जोडीची?
51,000 रुपये.
51,000 का? शेवट काढून द्यायची 40पर्यंत होईल का?
40.
दाताला कसे दोन्ही?
आताच आहे.
दोन्ही पण हातात आहे का? बिरक्याला चाल करले का कशाला?
बिरक्याला नाही धरले असे बाबा, कडबनाला धरले होते.
काढून धरले का?
हा, वांजुळ शेत.
कुठले हे? वांदूळ कुठं आलं रे?
राजूरच्या पुढे.
राजूरच्या पुढं आलं का? फोन नंबर सांग तुझा याला.
हा, काय फोन नंबर?
फोन नंबर. हां,
9404
9404 20 79 69.
20 79 69.
जोडीची काय सांगितली? 50,000 आहे का? शेवट केवढ्याला जाईल? कमी जास्त होईल. दाताला कशी जोड? दाताला कसे? दोन्ही हातात आहे का? कुठले? अवचितवाडीचे आहे का? फोन नंबर सांगा.
8605 7342 99.
8605 73 42 99. ये बिरक्याला धरले का? बिरक्याला धरले?
काय सांगितले काळ्याचे?
त्यांचे 50,000.
50,000 का? शेवट काढवा झालीचे 45 पर्यंत.
45 पर्यंत.
दोन्ही कसे?
आदत आहे.
आदत आहे का? चालू कराल कशाला?
नाही, चालू नाही केले अजून.
बिरक्याचे कशालाच नाही जरा.
बीर केला नाही. कशालाच नाही झालं.
बरं, फोन नंबर सांगायला.
9325 22 86 12.
9325 22 86 12. हे एकट्याचं
त्याचे 18,000.
18,000 का? शेवट काढवला
शेवट 16 पर्यंत द्या.
16 पर्यंत का? बरं, हे एक ही जोडी का की याचं एकट्याचं का नाही?
नाही, सिंगल येतो तो. त्याचे 22,000.
22,000. आणि याचे
ती जोडी आहे ना, 35,000.
जोडीच का नाही? 35,000 का? याची काढेल का होईल शेवट 32 पर्यंत का?
शेवट 32 पर्यंत.
बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
9325 22 86 12.
9325 22 86 12.
अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी pranimitra kishan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची ती घंटाही दाबा.